तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे लातूर भावन. तुम्हाला पण थ्री डी इमेज बघितला असेल, तुमच्या पण अशा प्रकारे थ्री डी इमेज जनरेट करायचं असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तसेच तुम्ही आपल्या चॅनल नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुमच्या फोनमध्ये गुगल ॲप असेल तर ते गुगल ॲप ओपन करून घ्यायचं. गुगल ॲप ओपन केल्यानंतर सर्च ऑप्शन दिसत तिथून तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जेमिनाय म्हणून एक सर्च करायचे. सर्च केल्यानंतर मित्रांनो बघू शकता जेमिनायची आपली वेबसाईट तुम्हाला ब बघायला भेटेल. त्या गुगल जेमिनाय वेबसाईटला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता गुगल जेमिनायला क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय अशा प्रकारे काय इंटरफेस बघायला भेटणार आहे. इंटरफेस बघायला भेटल्यानंतर तर मित्रांनो जरा लोड जाईल. तर मित्रांनो इथं ॲक्सेस जेमिनी दिसत आहे, तिथून तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर प्लस आयकन दिसत तिथून क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर अपलोड फाईल म्हणून एक नाव येईल, तिथून तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जे तुमची फाईल आहे फाईलवर क्लिक करायचं. फाईलवरती क्लिक केल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय तुमच्या पी एन जीतून बघायला भेटणार. तर जे तुमच्या पी एन जीचा थ्री डीमध्ये कन्वर्ट करायचं आहे, इमेज जनरेट करायचं आहे, ती पी एन जी तुम्हाला इथून ॲड करून घ्यायचं आहे. पी एन जीतून ॲड करून घेतल्यानंतर मित्रांनो एक टेक्स्ट आहे, त्या तिथून तुम्हाला जे आपला टेक्स्ट आहे ते टेक्स्ट आपल्या टेलिग्राम चॅनल अगदी फ्रीमध्ये भेटून जाईल. तर आताच आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम ग्रुपवर मित्रांनो एक टेक्स्ट दिसत असेल तुम्हाला, हे टेक्स्ट आपल्या टेलिग्राम चॅनल अगदी फ्रीमध्ये दिलेले आहे. ते तिथून तुम्ही डाउन कॉपी करून जे तुमच्या पी एन जी जनरेट करायचं आहे ते पी एन जीला इथून पेस्ट करायचं. पेस्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काही आपल्या टेक्स्ट इथून पूर्ण पेस्ट झालेलं आहे. पेस्ट झाल्यानंतर जरा लोड घाईल, जे तुमची पी एन जी इथून ॲड होण्यासाठी जरा लोड घाईल. तसेच मित्रांनो तुम्हाला पण अशा प्रकारे ही टेक्स्ट आपल्या टेलिग्राम चॅनल अगदी फ्रीमध्ये आणि व्हॉट्सअप ग्रुपला अगदी फ्रीमध्ये आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली पी एन जी अपलोड झाली. अपलोड झाल्यानंतर पी एन जी अपलोड करायचं चिन्ह दिसत तिथून तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपण जेमिनीला फोटो अपलोड केले. अपलोड केल्यानंतर जस्ट सेकंड म्हणून नाव येत असेल तर तुम्हाला दोन सेकंड थांबायचं आहे. दोन सेकंड थांबायचं आहे. तसंच मित्रांनो तुम्ही चॅनल नवीन आहात चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कशा प्रकारे कसं झाले ते कमेंट करून सांगू शकता. तर मित्रांनो बघू शकता इथे प्रोसेसिंगमध्ये पडलेली आहे आपली. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपली पी एन जी म्हणजे तुमची पण पी एन जी जनरेट झाले जनरेट झाले पी एन जीला टच करा. टच करा इथून सेव्ह करायचे ऑप्शन दिसत आहे, तिथून तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता डाउनलोड तुमची फुल साईजमध्ये पी एन जी इथून ॲड होत आहे. तर मित्रांनो ती टेक्स्ट साईड आपल्या टेलिग्राम चॅनल अगदी फ्रीमध्ये आहे, तर तिथून तुम्ही अगदी सहजपणे कॉपी करून पेस्ट करू शकता. चला मित्रांनो तुम्ही नेक्स्ट व्हिडिओ.